आम्ही बाकीच्यांना पैसे वाटलेले आमच्याबद्दल चांगले बोलायला, सगळे तुलाच गेले काय?
<laughs>
आम्ही बाकीच्यांना ह्यांना ह्यांना तुला तू नाही मिळाले काय?
नाही, बघितलेलं, बघावं लागतं रे.
नाही नाही, मला नाही मिळाले, म्हणून मी कौतुक कमी करते.
अरे यार, पैसा खाली कोई तो.
एक गाडीत काय केलंयस ते सांगू नकोस.
अमृताजी, what is this? सांगण्यासारखं नाहीये का?
गाडीत काय केलंयस ते सांगू नकोस.
अरे ते नाही यार, मी गाडी गाडी नाही,
<laughs> पॉइंट.
ए, आ, आ, आ.
सगळे फ्लॅशेस जात आहेत मला. ए नाही.
ए.
येऊ दे ना समोर, येऊ दे थोडस असं.
नको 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 नको.
<laughs> का?
कारण या दोघांची ड्रायव्हिंग स्किल बघता, याची भांडी बघता,
एक्सक्यूज मी,
हा.
हे बघता, मला
माझं काय बघता?
नाही, मला वाटतं शर्माला दिलेलं
नाही नाही, ती हा शर्मा.
ए, अरे काय हे, अरे तुला उतरता येत नाही ह्यांच्या
शर्माला दिलेलं.
हा ऍक्सिडेंट गाडीमुळे झाला होता. म्हणजे वाईट नाही, पण म्हणजे वाईटच आहे, पण असं काही ओ गॉड आता ती आठवण येते वगैरे असं काही ट्रॉमॅटिक आता नाहीये, पण
काय काय
प्रत्येक प्रोजेक्टला वेगळाच असतो ना, तर तुला वाटलं
हा, चल चल
त्याच्यामुळे
असं, अरे ही
ऑफकोर्स ऑफकोर्स
चल चल.
कुठली व्यक्ती आहे, ही कुठली व्यक्ती आहे.
ऑफकोर्स. ही कुठली व्यक्ती आहे? ओ, तू शुभंकर आहेस नाही का तो वाला?
हो,
आई शपथ, मी ओळखलंच नाही.
अरे प्लीज.
शक्य ते तुमच्यामुळे पण झालं की तुमचं पण त्याच्यामध्ये थोडंसं हेल्प आहेच.
अरे यार धन्य बेटा यार.
नाही, खरंच नाही. मला तिकडे नाही, ऍक्च्युली नाही, खरंच मला तिकडे कष्ट करावे नाही लागले
एकमेकांचं कौतुक सुरू आहे.
अरे यार नको, अरे यार प्लीज यार.
म्हणजे यांच्या बाबतीत. अरे अरे नाही नाही नाही, ऐक, सांगू नको, खरं बोलतो, खरं बोलतो.
एवढं प्रेम नको असं प्रथमेशला म्हणायचंय.
तर
कष्ट बाबा, हे बघ, आम्हाला इकडे माईक धरायला कष्ट लागतायत.
<laughs> पडलंच डायरेक्ट कष्ट पडता पडता.
मला असं कष्ट प्रत्येकाचे प्रत्येकाच्या पद्धतीने असतात.
आता आपलं ते असं ना पहिल्यांदा ए धुम बटा पटापट चालू आहे आणि इथं राप करणं आरसा कोणाला तरी असा ठोकला रे.
बापरे,
आणि 3 2 मला वाटतं पोरं होत नाही, 2 मुली होत्या.
<laughs> प्रथमेश सोबत काम करायला मिळणार होतं, त्यामुळे एक विशेष
विशेष प्रेम,
विशेष विशेष काय?
विशेष काय?
एक विशेष आनंद.
अच्छा, विशेष आनंद
ऑफकोर्स ऑफकोर्स.
योगीने माझ्याकडनं मला असा थोडासा लगाम घालून की नाही नाही हे नाही करायचं, हे नाही, हे नको, हा चांगला आहे पण हा नको, <laughs> हा या कॅरेक्टरला जात नाही, हा पुढच्या फिल्म मध्ये.
नंतर पुढच्या फिल्म. सो दुसरं महत्वाचं पात्र मी <laughs>
दुसरं महत्वाचं पात्र बॅग बॅग
काय रे,
दुसरं महत्वाचं पात्र बॅग. चांगले सिनेमे चालतायत, जे चांगले नाही आहेत ते नाही चालत आहेत, असं मला तरी वाटतं.
वाईट गोष्टी नाही, शुभंकरचं मी गॅरंटी देत नाही.
<laughs> नाही, माझ्या असं 1760 गोष्टी चालूच असतात.
मग याच्याबद्दल काय सांगावंसं वाटेल? काय 1760 गोष्टी करतो?
मी इकडे.
Thank you so much.
Yes!
ये
4 जुलै, gadi number 1760. Yes!
Gadi number 1760 हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने माझ्यासोबत सिनेमातील सुपर डुपर टीम आहे. सगळ्यात आधी महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं.
Thank you, thank thank you.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
Yes.
Thank you, thank you, thank you.
1760 वेळा thank
<laughs> So सगळ्यात आधी म्हणजे मी ट्रेलर पाहिलं, एकदम फॅन्टॅस्टिक आणि त्यामध्ये एकदम काहीतरी आहे सस्पेन्स म्हणा, या सगळ्याच गोष्टी, धमाल, मज्जा, मस्ती.
Yes.
तर सगळ्यात आधी दिग्दर्शकापासून सुरुवात करूयात.
you. Yes.
<laughs> Casting करताना काय गडबड गोंधळ असं तुझ्यासोबत झालाय का? कोणाला निवडायचंय, कसं यांचे डेट्स घ्यायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी. <laughs>
नाही, तसं तर काही झालं नाही गोंधळ कास्टिंगबद्दल. मी खूप क्लिअर होतो की मला कोण हवंय. फक्त मला तो एक टेन्शन होतं की यांच्यासोबत मी काम नाही केलंय कधी. तर ॲक्च्युली एक आर्टिस्ट म्हणून तर मी यांना बघत आलोय खूप आधीपासून, तर मला माहिती आहे की कलाकार तो खूप चांगले आहेत, पण सेटवर यांचं कसं असेल किंवा ट्युनिंग जमेल आपलं नाही जमेल, आपण फार काम नाही केलं यांच्यासोबत, तर ते एक टेन्शन होतं. आणि कॅरेक्टरबद्दल टेन्शन होतं की जे कॅरेक्टर मी विचार करतोय तर हे कितपत त्यांच्याकडनं निघेल. पण फार नाही, म्हणजे मी जशी पीच केली यांना, जसं ऐकवलं, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच मला कळालं की नाही भाई, हे सगळे व्यवस्थित चांगलं करणार या सगळ्या गोष्टी. तर त्याचा फार काही मला लोड आला नाही, उलट ते स्मूथच होत गेलं डे बाय डे ना, की एक एक दिवस जातो तसं स्मूथ होत गेलं, ट्युनिंग अजून जास्त चांगली बनत गेली आणि तो फ्लो पण चांगला वाढत गेला. सो त्याचं काही एवढं मला टेन्शन वगैरे काहीच वाटलं नाही.
सिनेमामध्ये बॅगे रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत, त्यासाठी खूप धडपड वगैरे या गोष्टी आहेत. तर सिनेमा शूट करताना तुमची काय धडपड झाली आहे का? <laughs> धडपड, गोंधळ, काहीतरी मनवणं, या सगळ्या गोष्टी.
धडपड म्हणजे प्रोड्युसरची झाली असतील, कारण की फिल्म खूप खूप गोष्टी आहेत फिल्म्समध्ये आणि त्याच्यामध्ये ते सगळं कसं एक्झिक्यूट करायचं त्या त्या डेट्समध्ये झालं पाहिजे.
<laughs>
आणि आपण I guess पावसाळ्यात पण पाऊस पण होता, तर त्याच्यात पण आम्ही शूट करत होतो. तर नाही, ह्या सगळ्या गोष्टी, या धडपड तर होत, ही धडपड तर होतीच, पण फिल्म ज्या प्रकारे लिहिली गेली आहे आणि फिल्ममध्ये ज्या गोष्टी होत आहेत त्याच एवढ्या एंटरटेनिंग आहेत ना ते, तर फिल्ममध्येच या सगळ्या गोष्टी ज्या होत्या, स्क्रिप्टमध्ये जी धडपड आहे ना, तर त्या सगळ्या गोष्टी काम करण्यासाठी एवढी मजा येत होती आम्हाला. ते सगळे एक्झिक्यूट करताना जी मजा येत होती, म्हणजे I am sure प्रथमेशला त्याचं कॅरेक्टर करताना, Priyadarshini ला तिचं कॅरेक्टर करताना, मला, बाकीची अख्खी आमची कास्ट आहे, प्रत्येक असे डिस्टिंक्ट कॅरेक्टर्स आहेत आणि त्यांना त्यांना त्यांची त्यांची खूप मजा आहे त्या कॅरेक्टर्समध्ये. तर आम्ही फक्त ते जगलोय ते सगळे कॅरेक्टर्स आणि जे लिहिलंय ते फक्त डिलिव्हर करायचं आम्ही काम केलंय. थोडंसं अजून आमच्या आमच्या पद्धतीने ऍक्टर म्हणून काय देऊ शकलो तर देऊन, आणि अशा प्रकारे 1760 फिल्म आम्ही बनवली.
ओके. सिनेमामध्ये अर्थात प्रत्येकाचे जे कॅरेक्टर आहे तर ते वेगवेगळे आहेत, पण तरीही त्यामध्ये कोणाचं कॅरेक्टर असं वेगळं आहे आणि त्यामध्ये फार कष्ट घेण्याची गरज लागली?
कष्ट बाबा, हे बघ, आम्हाला इकडे माईक धरायला कष्ट लागतायत.
<laughs> पडलंच डायरेक्ट कष्ट पडता पडता. <laughs>
मला असं कष्ट प्रत्येकाचे प्रत्येकाच्या पद्धतीने असतात, मला खरंच असं वाटतं.
<chuckles>
सगळ्यात जास्त कष्ट जे लागले असतील ते जे आमचे सगळ्यात महत्त्वाचं कॅरेक्टर आहे ती म्हणजे आमची गाडी, 1760 नावाची गाडी.
हं.
तर तिने फार कष्ट केले, ती खूप फिरली आहे इकडे तिकडे, खूप टँट्रम खूप होते तिचे की मला हेच पाहिजे, मला हेच, हे, मला हीच लोकं चालवणार,
तिने टँट्रम खूप होते तिचे.
हं, हं.
माझ्यामध्ये हेच इंधन गेलं पाहिजे, ह्याच प्रकारे मी एवढंच मायलेज देणार, इतना
हं, हं.
एवढं एकाच पंपावरती.
पैसा मी एकाच पेट्रोल पंपावर मी भरली जाणार <laughs> आणि एकाच एकाच प्रकारचा वारा माझ्या टायरमध्ये जाईल.
काय रे? <chuckles>
<laughs> नायट्रोजन म्हणजे नायट्रोजन.
काय रे? <chuckles>
<laughs> पण असं कारण की ते खूप महत्वाचं पात्र आहे, त्याच्यावरतीच ही फिल्म आहे.
हं, हं.
आणि सो दुसरं महत्वाचं पात्र मी <laughs>
दुसरं महत्वाचं पात्र. बॅग बॅग.
काय रे?
दुसरं महत्वाचं पात्र बॅग, ज्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी होत आहेत.
हं. <chuckles>
तर हे दोघं जे हिरो हिरोईन आहेत आमच्या फिल्मचे, गाडी आणि ती बॅग, त्यांनी लय कल्ला केलाय.
हं. कमाल आहे. प्रथमेश, मला तुझ्या पात्राविषयी जाणून घ्यायला आवडेल.
माझं जे कॅरेक्टर आहे ना ते अभि नावाचं कॅरेक्टर आहे आणि तो जरी वॉचमॅन दिसत असला आता इथे तरी तो रायटर डिरेक्टर आहे आणि स्ट्रगलर रायटर डिरेक्टर आहे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे त्याचं जे पार्ट टाइम जॉब आहे ते वॉचमॅनगिरी करणं आहे. आणि तिकडे तो का गेलाय तर त्याच्या कथेत एक वॉचमॅन नावाचं कॅरेक्टर, म्हणजे वॉचमॅन कॅरेक्टर आहे आणि त्याला त्याचा अभ्यास करायचा आहे आणि त्याला ऑब्व्हियसली पैसेही हवेत, कारण तो त्याच्या गर्लफ्रेंडकडे पैसे मागत असतो, पण ती काही आता त्याला देत नाही पैसे.
हं, हं. हं, हं. पार्लर.
तो म्हणतो की आता काय कामधंदे काहीतरी केले पाहिजेत, म्हणून तो तिकडे जातो आणि मग त्याच्या आयुष्यात काय घडतं, कसं घडतं आणि त्याच्यात तो एक बॅग कुठल्या तरी गाडीत 1760 नंबरच्या गाडीत ठेवतो आणि मग त्याचे जे 1760 प्रकारे वाट लागतात <laughs> ते तुम्हाला या सिनेमामध्ये बघायला मिळणार आहे.
हं, हं.
आणि तू जसं म्हणलं चॅलेंजिंग काय होतं या सिनेमात, तर माझ्यासाठी चॅलेंजिंग हे होतं की कंट्रोल करणं स्वतःला, संयम, स्वतःवर संयम ठेवणं की नाही हे नाही करायचं, हे सिनेमावर जास्त भरोसा ठेवायचा आहे, आपल्या Prathamesh parab म्हणून तिकडे वावरायचं नाहीये, तिकडे तुम्ही अभि म्हणून असणं फार गरजेचं आहे.
हं, हं.
तर ते मेंटली असणं तिकडे फार डिफिकल्ट होतं, कारण तुम्ही आता ज्या प्रकारचे माझे रोल्स बघताय, काहीतरी लाईन असते किंवा काहीतरी सिच्युएशन असते, म्हणजे या सिच्युएशनमध्ये सिच्युएशन्स खूप आहेत अभिकडे, पण माझ्या कॅरेक्टर्समध्ये खूप रिॲक्शन्स असतात, खूप लाईन्स असतात, खूप गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते लोक खूप रिलेट करू शकतात.
हं, हं.
तसं या कॅरेक्टरमध्ये अशा गोष्टी आहेत ज्या खूप कठीण आहेत आणि त्या सुद्धा रिलेट करू शकतात.
हं, हं.
सो त्या पोर्ट्रे करणं खूप कठीण होतं आणि ते योगीने माझ्याकडनं मला असा थोडासा लगाम घालून की नाही नाही हे नाही करायचं, हे नाही, हे नको, हा चांगला आहे पण हा नको,
हं, हं. <laughs>
हा या कॅरेक्टरला जात नाही, हा पुढच्या फिल्ममध्ये,
नंतर पुढच्या फिल्ममध्ये.
हां.
तर नेक्स्ट फिल्म मध्ये आपण करू ट्राय. तर हे सगळं मला असं वाटतं की त्याने एक काय म्हणूया आपण एक पॉइंट ऑफ व्ह्यू लागतो ना ऍक्टरला, की पूर्ण पॉइंट ऑफ व्ह्यू काय आहे, तू इथे प्लेस्ड होतोयस या जागी, तू इथे जर तू काहीतरी वेगळं केलंस तर हा जो वरचा जो मजला बांधला जातो तो पूर्ण पडणार आहे.
हं, हं.
सो त्याच्यामुळे तू नीट बसला पाहिजेस.
हं.
तुला दोन विटा लावायच्या तर दोनच लाव, तू तिसरी नको लावायला जाऊ, तुला दोनच लावायचे. सो ते कळणं, ते समजावणं समोरच्याने प्रेमाने, आणि म्हणजे कधी कधी प्रेमाने आणि कधी कधी <laughs> खूप प्रेमाने.
ओरडा-आरडा. <laughs> काय तो किस्सा नेमका सांग ना एखादा?
<laughs> नाही, खूप खूप गोष्टी आहेत. अरे खूप गोष्टी आहेत. म्हणजे मी अशा खूप जागा काढत होतो ज्या अगदीच कॅरेक्टर, म्हणजे आता मला फिल्म बघताना असं वाटायचं की हे कॅरेक्टरला कदाचित जात नव्हतं, पण तो नेहमी प्रेमाने मला येऊन बाजूला येऊन सांगायचा की प्रथमेश हे चांगलं आहे, पण आपण हे जरा वेगळ्या फिल्ममध्ये करूया किंवा हे नाही जात आहे इकडे, तर आपण दुसरं ट्राय करूया.
हं, हं.
हा बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, आपण करूया करूया. हे त्याचे एक मान जेव्हा हलते ना तेव्हा मला कळतं की हे नाही होणार आहे वर.
<laughs> अच्छा.
पण त्याचं कंट्रोल खूप होतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की वेगळं काहीतरी करायला मिळालं आणि लोकांना पण जे अपेक्षित आहे काहीतरी वेगळं दिसणं माझ्याकडनं, ते या सिनेमा थ्रू लोकांना बघायला मिळेल.
हं, हं. येस. Priyadarshini तुझ्याकडे येते खास फेव्हरेट. <chuckles> सो जेव्हा प्रत्येक सिनेमा निवडताना आपण कोणती ना कोणती गोष्ट पाहतो आणि मग होकार देतो. मग या सिनेमाला होकार देण्यामागचं कारण काय होतं?
संहिता हे एकमेव कारण होतं.
हं. हं.
मुळात माझं पात्र वेगळं आहेच या सिनेमात, पण त्याहीपेक्षा स्ट्रॉंग मला असं वाटलं या गोष्टीचा भाग व्हावा. आणि एकदा गोष्ट आवडली ना की म्हणजे आपल्या मराठीमध्ये तरी असे अनेक कलाकार आहेत की जे गोष्टीच्या प्रेमात पडून सिनेमे करतात.
हं.
जे किती लेंथचा रोल आहे किंवा मोठा आहे कमी आहे वगैरे ह्याच्यापेक्षा जास्त गोष्टीची पडलेली असते आपल्याकडे. ही खूप मला खूप छान वाटते ही गोष्ट.
हं.
तर जेव्हा त्याने नरेशन दिलं तेव्हा I was sold की मला अगदीच आवडेल चिनूचं पात्र करायला. आणि त्यात त्याने ज्या दोन स्त्रिया लिहिल्यात या सिनेमामध्ये त्या दोन्हीही ऑफ ट्रॅक आहेत. म्हणजे ज्या ज्या कुठल्या आता सुहासताई का साठीची म्हातारी असते ना ती, तर आजपर्यंत मला नाही वाटत कुठल्याच सिनेमात अशा पद्धतीची स्त्री आहे या वयातली की जिचं बिहेवियर हे असं आहे जे आता तुम्ही सिनेमात बघाल.
हं, हं. हं, हं.
<laughs> आणि जे एक ऑब्वियस अरे वा किती गोड गर्लफ्रेंड आहे ही असं वाटावं, पण अजिबात तसं नाही लिहिलंय.
हं.
खूप वेगळंच काहीतरी लिहिलंय आणि खूप प्रॅक्टिकल असणारी, प्रसंगी बॉयफ्रेंडला सुनावणारी अशी ती गर्लफ्रेंड आहे. आणि पैशांची बॅग आल्यावर तिचंही इनोसन्सची तिचीही परीक्षा आहे. त्यामुळे खूप खूप वेगळ्या पद्धतीचं पात्र वाटलं हे मला चिनू. आणि कास्ट तर अर्थात म्हणजे ही सगळी कास्ट असताना <laughs> प्रथमेशसोबत काम करायला मिळणार होतं, त्यामुळे एक विशेष <laughs>
<chuckles> विशेष प्रेम.
विशेष विशेष काय?
विशेष काय?
एक विशेष आनंद.
अच्छा.
अच्छा, विशेष आनंद.
ऑफकोर्स, ऑफकोर्स. आणि शुभंकर सोबत पहिल्यांदाच मी काम करत होते या निमित्त.
पहिल्यांदा?
डोक्यात घालेन काहीतरी.
काय रे?
नाही, कारण की मी प्रत्येक प्रत्येक प्रोजेक्टला वेगळाच असतो ना, तर तिला वाटलं
अच्छा
त्याच्यामुळे
असेल अरे ही कुठली व्यक्ती आहे, ही कुठली व्यक्ती आहे.
Of course, of course, of course. ही कुठली व्यक्ती आहे? ओ, तू शुभंकर आहेस नाही का तो वाला?
हो,
आई शपथ, मी ओळखलंच नाही असं.
अरे प्लीज कम ऑन.
त्यामुळे ते <laughs> पण अशी दोस्ती यारीवाली माणसं पण होती, त्यामुळे आणखीन मज्जा येणार होती. पण मेनली गोष्ट
ही योगीराज ही पूर्ण अशी स्टारकास्ट मस्तीखोर पाहता तुला काही कष्ट लागले का?
नाही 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 हा नाही, असं काही कष्ट वगैरे नाही लागले.
त्यांना एकत्र <laughs> चला सीन करूया हे म्हणायला कष्ट लागले.
खूप धमाल केली यांनी सेटवर, बॅक सेट सगळं. आणि खूप म्हणजे मी आधी पण ही गोष्ट बोललो की खूप गुणी कलाकार आहेत ते. ठीक आहे, खूप गुणी कलाकार आहेत म्हणजे खऱ्या अर्थाने.
खऱ्या अर्थानेच बोलतोय ना? हा.
ठीक आहे, म्हणजे टाईमचे पंक्च्युअल, ठीक आहे, आपल्या कामाबद्दल प्रामाणिक, ठीक आहे. आणि म्हणजे कधीच असं नाही की जर एखादी गोष्ट आता म्हणजे याने खूप वेळा प्रथमेशने आत्ता तुम्हाला सांगितलं असेल की म्हणजे जिकडे वाटायचं की बाबा वर जात आहे, ठीक आहे, आणि जिकडे मी सांगायचो की हे नाही पाहिजे, ठीक आहे, तर ती आमची जी म्हणजे छोटं ठसक फसक व्हायचं ना, ते पण एवढं फनी असायचं. म्हणजे ते असं नसायचं की यार मला नको आहे किंवा असं की असं नाही, ते खूप म्हणजे ट्युनिंग एवढं जमलं होतं, जुळलं होतं ना. तर मध्यंतरी असं झालं होतं की एक ह्याने पंच घेतला आणि फक्त आवाज दिला, अरे प्रथमेश, हा नाही घेत, ठीक आहे, एवढं असं झालं होतं ते, हा कळालं नाही घेत, ठीक आहे, तर एवढं ते जमलं होतं, झालं होतं.
<laughs> ओके.
सो म्हणजे हेच म्हणजे सगळ्या गोष्टी अशा आहेत. छान कष्ट.
कष्ट त्याला वेगळे पडले, म्हणजे सगळे प्रोडक्शनचे काय काय उधळलेले गुण
हा हा.
<laughs>
आमच्यापर्यंत न पोहोचू देणं. आणि काय रे कशामुळे उशीर होतोय, काय नाही, काय नाही आपण सीन करू, <laughs> हे जे त्याच्या स्वतःमध्ये साचलेलं सगळं बाजूला ठेवून तो प्युअरली कामाकडे फोकस करायचा. कारण तो बऱ्याच गोष्टींशी डील करत होता. त्याचा पहिला सिनेमा होता, तो प्रोडक्शनशी डील करत होता, स्क्रिप्टमधले चेंजेस, लोकेशन, सगळं त्याच्याचकडे, प्रत्येक जण त्याच्याकडे येऊन बरं ओकायचा की योगी काय करायचं. <laughs> पण योगी खूप संयमाने सगळं हँडल करत होता, त्यामुळे त्याला ते कष्ट खूप होते त्याचे, जे आम्ही सगळ्यांनीच पाहिले.
<laughs>
नाही, ऍक्च्युली पण शक्य ते तुमच्यामुळे पण झालं की तुमचं पण त्याच्यामध्ये थोडंसं हेल्प आहेच.
अरे यार
Thanks.
नाही खरंच नाही.
धन्य बेटा यार.
मला तिकडे नाही, ऍक्च्युली नाही, खरंच मला तिकडे कष्ट करावे नाही लागले
एकमेकांचं कौतुक सुरू आहे. <laughs>
अरे यार अरे यार प्लीज यार,
म्हणजे यांच्या बाबतीत. अरे अरे नाही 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 ऐक, सांगा मला, खरं बोलतो, खरं बोलतो.
एवढं प्रेम नको असं प्रथमेशला म्हणायचंय.
तर इथे मला कष्ट नाही करावे लागले आणि मी खूप व्यवस्थित सांभाळून घेतलं.
<laughs> ओके.
आम्ही बाकीच्यांना पैसे वाटलेले आमच्याबद्दल चांगले बोलायला, सगळे तुलाच गेले काय?
<laughs> <laughs>
आम्ही बाकीच्यांना ह्यांना तुला तू नाही मिळाले काय?
बघितलेलं, बघावं लागतं रे.
नाही नाही, मला नाही मिळाले, म्हणून मी कौतुक कमी करते.
अरे यार, पैसा खा लिया कोई तो.
<laughs>
Amrutaji, what is this?
एक गोष्ट मी ऍड करतो याच्यात की प्रत्येक कलाकारांनी जे काम केलेलं आहे याच्यात ते त्यांच्या आयुष्यातलं वेगळं काम आहे.
हम्म.
मी अजून आजपर्यंत प्रसाद खांडेकरला असं कधी बघितलं नाही. सुहास ताईंना, शुभंकरने जे जे केलेलं आहे ते भयानक चांगलं आहे. म्हणजे मी त्याला बघितला बघितला सांगलं की बाप काम झालं त्याचं.
हम्म.
त्याच्या Priyadarshini ने आतापर्यंत जी Priyadarshini बघितली ती कधीच तुम्हाला दिसणार नाही. इवन ह्याचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की छोटे छोटे जे कॅरेक्टर्स येतात ना ते पण तुमच्या लक्षात आणि ते नवीन आहेत सगळे, मग ते त्यांना कुठेच तुम्ही बघितलेलं नाहीये.
हम्म.
सो स्क्रिप्टिंगची इतकी कमाल आहे की त्याच्यात ऍक्टर्सने तर कमालच केलेली आहे, पण स्क्रिप्टिंगने पण त्यांना एक पुश दिलेला आहे की ह्याच्यावर आपण काहीतरी अजून चांगलं करू, अजून चांगलं करू.
हम्म.
सो लोकांना ना फक्त कॉमेडी सिनेमा नाही बघायला मिळणार आहे, लोकांना सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे. आणि ना बऱ्याचदा लोक ना हसत हसत <laughs> मराठी सिनेमाचं एक लाट येते वगैरे लाफ्टरची वगैरे, तर ते मला असं होणार ह्या सिनेमात एक सायलेन्स येणार आहे की भेंडी गाडी नंबर 1760 बघून आलो ना, भेंडी मला सायलेन्स आवडला, भेंडी काय सायलेन्स होता माहितीये, काय अंगावर आला ना असा सिनेमा की बघून असं वाटलं की परत जाऊन बघावा.
हम्म. <laughs>
सो तो जो सायलेन्स आहे ना हा सिनेमात खूप वर्क करणार. आणि काय बाप सिनेमा झाला, तुम्हाला मजा येईल. माझं आतून असं येतंय, खूप भारी आहे. म्हणजे खूप काय काय सांगायचं, पण तुम्ही 4 जुलैपासून थिएटरमध्ये बघाल तेव्हा तुम्हाला मजा येईल.
<chuckles> येस, खरं आहे. कारण की ना बऱ्याच लोकांचे कमेंट्स आहेत प्रेक्षकांचे की हा सिनेमा जर पाहिला ना तर एखादं वेगळं म्हणजे मराठी सिनेमा सृष्टी जी आहे तर ते वेगळं वळण घेऊ शकतं आणि चांगला सिनेमा चालू शकतो, मराठीला एक वेगळं वळण मिळेल असं मी कमेंट्स.
I hope. म्हणजे आता तर चांगले चांगले सिनेमे चालतायत, गुलकंद आला, आता थांबायचं नाही आला, आता जारण पण छान चालतोय.
<chuckles> हो हो, येस येस.
सो त्याच्यात आमच्या सिनेमाची भर पडू दे अशी एवढी माफक इच्छा आहे आमची.
हम्म, हम्म. खरंय.
नाही, आणि मला खरंच या गोष्टीचा पण आनंद होतो की चांगले सिनेमे चालत आहेत.
येस. खरंय.
असं अजिबात होत नाहीये की अरे हा काय सिनेमा आणि तो खूप कलेक्शन होता आणि सगळे मग त्याच प्रकारचे सिनेमे करायला लागतात.
हम्म.
चांगले सिनेमे चालतायत, जे चांगले नाही आहेत ते नाही चालत आहेत, असं मला तरी वाटतं. आणि I feel की बाकीच्यांनी पण त्याच्यासाठीच स्ट्रगल करावं की आपण ॲज अन इंडस्ट्री कसं चांगलं देऊ शकतोय लोकांना आणि चांगल्या प्रकारच्या गोष्टी लोकांसमोर आणू शकतोय.
हम्म. हम्म.
चांगल्या, जशी संहिता म्हणाली ना की तसं आपल्याकडे खूप आहे, चांगलं आहे, तर आपण मीडिओकर काम का करायचं?
बरोबर, हो.
आपण उत्तमच काम करूया, कारण की उत्तम कामाची पावती लोक देतातच आणि आपल्याला कळतं की आपलं काम नेमकं कसं झालंय.
खरंय.
फॉर्च्युनेटली कुठलाही चांगला सिनेमा अरे यार चांगला झाला पण चालला नाही असं झालं नाहीये.
गेल्या 1-2 वर्षात तरी मला असं वाटतं. So we all are very positive Gaadi number 1760 बद्दल, कारण की वेगळी लाट वगैरे ह्या सगळ्या नंतरच्या गोष्टी झाल्या, पण तुम्हाला एंटरटेन तर नक्कीच करणार तेवढ्या वेळेपुरती, आणि त्याच्यानंतर घरी जाऊन पण तुम्हाला त्या गोष्टी लक्षात राहतील, ते कॅरेक्टर्स तुमच्यासोबत राहतील आणि तुम्ही इतरांना तर नक्कीच सांगाल की गाडी नंबर 1760 थिएटर्समध्ये जाऊन बघा 4 जुलैपासून.
येस, एक छोटासा रॅपिड फायर आहे, तो आपण घेऊयात.
येस,
सो सगळ्यात पहिला प्रश्न फिरवा
माईक एकच आहे
हा, रॅपिड
ना. <laughs>
इथे धरते
फायर सगळ्यांनी उत्तर एकत्र द्यायचे काय?
हो, जसं जमेल तसंच.
हात वर करून वगैरे असं काही.
असं काही नाही. चल देऊया
सगळ्यांनी द्या
मग तिला गेम
देऊया.
ना.
सगळ्यांनी द्यायची.
नीट समज, तिला गेम नीट समजो.
हा, सगळ्यांनी एक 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 इथे दे,
<laughs>
कॉम्पिटिशन नाही आहे ना?
इथे दे. सगळ्यांनी एक एक द्यायचे.
नाही नाही नाही, कॉम्पिटिशन नाही.
हा,
सो तुमच्यापैकी एका वेळी 1760 गोष्ट कोण करतं?
मी
मी
<laughs>
नाही, मी इथे केले बस, खऱ्या आयुष्यात नाही.
काय रे,
मी पण
सगळ्यांना मीच वाटतं.
काय केलं असं 1760? काय सगळं मीच मीच.
1760 म्हणजे कामांच्या बाबतीत आम्ही बोलतोय. 1760 कामं आम्ही करतो म्हणजे चांगल्या बाबतीत, असं वाईट गोष्टी नाही. शुभंकरचं मी गॅरंटी देत नाही,
<laughs>
<laughs> नाही,
मग याच्याबद्दल काय सांगावंसं वाटेल? काय 1760 गोष्टी
नाही मी गॅरंटी
माझ्या असं 1760 गोष्टी चालूच असतात.
करतो? <laughs>
चालू आहे
मी इकडे पण आहे, आज कुठे आहे? अरे यार आज इकडे काय करतोय हा? मग नंतर येईल का, अरे हा इकडे इकडे पण आहे, अरे
<laughs>
अरे इकडे बघ
2 तासापूर्वी इकडे होता.
हा.
सो त्या माझ्या 1760 गोष्टी असतातच.
ओके,
पण आहे खरंच चालू आहे सगळ्यांच्या 1760
सगळ्यात चांगलं.
It's very good.
सुदैवाने.
ठीक आहे. सो गाडी म्हटलं की पहिलं आठवणीत येणारा किस्सा.
गाडी म्हटलं की पहिला आठवणीत येणारा किस्सा, अरे
माझा हा ऍक्सिडेंट गाडीमुळे झाला होता. म्हणजे वाईट नाही पण म्हणजे वाईटच आहे, पण असं काही ओ गॉड आता ती आठवण येते वगैरे असं काही ट्रॉमॅटिक आता नाहीये, पण तो पटकन येतो
काय काय म्हटलं,
गाडी म्हटलं की ते आठवतं.
डोळ्यांसमोर
ओके.
मला एक म्हणजे एक फनी किस्सा आहे माझा. मी गाडी शिकत होतो माझ्या सेकंड हँड गाडीवर, स्विफ्टवर. म्हणजे मी चालवत होतो पार्ल्यात हनुमान रोडला गणेश बाजूला बसला होता आणि मी इथे होतो. आणि हनुमान रोडला मी आता आपलं ते असं ना पहिल्यांदा ए धुम पटापट पटापट चालू आहे आणि इथं राप करणं आरसा कोणाला तरी असा ठोकला रे.
बापरे.
आणि 3-2 मला वाटतं पोरं होत नाही, 2 मुली होत्या आणि एक मुलगा होता आणि त्याच्या पोरीला आरसा असा ठोकला. आणि मी पुढे गेलो ना, हनुमान रोडचा सिग्नल लागला रे. मी बोललो अरे बापरे आता काय करणार. तर गणेशचं काय चालू होतं रे, भगाओ भगाओ गाडी सर भगाओ, आ रहा है आईने में दिख रहा है, भगाओ भगाओ. मी म्हटलं हा पण गाडी बंद पडली चालू होत नाही, त्याचं काय करू, कारण मी शिकत होतो रे. आणि भाई ते आले रे, तो पोरगा आला, मला वाटतं त्याचा आणि तिचा काहीतरी चक्कर बिक्कर असणार, फुल आला बोलतो ए दिखता नहीं क्या तेरे को, दिखता नहीं क्या आरशात. तो गणेश चाललंय भगाओ भगाओ. म्हणलं कर नीचे कर नीचे कर, सॉरी सॉरी वो मैं सॉरी बोलने के लिए रुका था, असं मी त्यांना म्हणलं.
तो म्हणाला it's okay.
<laughs> काय बोलावं ते?
त्यालाही काही सुचलं नाही रे, आता सॉरीच बोलतोय, हा it's okay. मला गाडी म्हणल्यावर तो मला किस्सा फार आठवतो. आणि मला जे आपल्याला ऍक्टर म्हणून जे सुचतं ना त्यावेळी की गणेश चालवतो जाऊ जाऊ, गणेशने असे खूप उडवले रे आणि तो पळाला. त्याच्यामुळे त्याला सिच्युएशन माहित होती काय होणार, पण मी असं उलटा गेम केल्यामुळे मी वाचलो.
ओके. शुभंकर, तुझं राहिलंय उत्तर.
माझं गाडी बरोबरच.
हो.
गाडीत काय केलंयस ते सांगू नकोस, गाडीत काय केलंयस ते सांगू नकोस.
सांगण्यासारखं नाहीये का?
अरे ते नाही यार, मी गाडी नाही,
<laughs> पॉइंट.
ए, आ, आ, आ.
सगळे फ्लॅशेस जात आहेत मला. ए नाही.
येऊ दे ना समोर, येऊ दे थोडस असं.
नको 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 नको.
<laughs> थोडस एखादा.
नाही, गाडी बरोबरचे माझे रोड रेजेस आहेत, भांडणं जी काय झालेली आहेत गाडी बरोबरची. म्हणजे एक असा काळ होता जिथे गाडीत काहीतरी भांडणं झालेत आणि मी मारलंय कोणाला तरी, आणि असं मारामारीवाले खूप झालेले आहेत, भांडणं झालेली आहेत. सो 2021 पासनं मी ती मारणं कोणालाही हे बंद केलंय. आणखी खूप हा जर किस्सा सांगितला तर पोलीस येतील माझ्याकडे, सो मी हा नाही सांगणार.
1760 भानगडी होती
सर डायरेक्ट हो भानगडी होतील, डायरेक्ट पोलीस, अच्छा तू होतास का तो, तर ते येतील.
ओके.
सो मी तो नाही सांगणार. पण त्या दिवसानंतर मी फक्त समोरच्याला वाटलं पाहिजे की हा कधीही मारेल आपल्याला, पण तसं तेवढं भांडणं होतात
किंवा शेजारी बसलेल्या माणसालाही वाटलं पाहिजे की कधीही उतरून आता भांडण होत.
की हा कधीही उतरून भांडणं होतील, पण छान शिव्या घालून छान गोड शब्दात मी आता त्यांना सांगतो.
कमाल. रात्रीच्या वेळी तुमच्यापैकी कोणाला गाडी चालवायला,
योगी राहिला.
नाही, माझे जे किस्से आहेत ते मी या फिल्ममध्ये आहेत, ते 4
हां.
या
जुलैलाच कळणार तुम्हाला.
ते हा जे किस्से ते त्यांनी फिल्ममध्ये टाकले.
ओके.
हा
सो रात्रीच्या वेळी तुमच्यापैकी कोणाला गाडी चालवायला द्यायची असेल तर ती व्यक्ती कोण असेल आणि का?
मला देतील,
रात्रीच्या वेळेत.
हो, हो, हो.
मलाच देतील, कारण या दोघांची ड्रायव्हिंग स्किल बघता, याची
का?
एक्सक्यूज मी,
भांडी बघता,
<laughs>
हा
हे बघता, मला नाही, मला वाटतं शर्माला दिली.
माझं काय बघता?
नाही नाही ती हा शर्मा
काय हे, अरे तुला उतरता येत नाही ह्यांच्यावर, तू गाडी
उतरले.
शर्मा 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 शर्माला दिली पाहिजे आपण.
काय चालव. शर्मा
शर्मा जो आमच्या गाडी नंबर 1760 चा जो ड्रायव्हर आहे शर्मा, तो एवढा गोड आहे, तर त्याला I guess त्याला आम्ही घेऊन टाकू.
त्याला देऊ शकतो. अरे पण आपल्यापैकी होतं ना, शर्मा कोण आला पाहिजे?
काय आपण जर
कळेल तुला,
अच्छा
त्याला आवडेल 4 जुलैला कळेल.
कळेल तुला 4 जुलैला कळेल शर्मा कोण आहे कुणाला कळेल कळेल.
ओके. सो जर तुम्हाला पैशाची बॅग मिळाली जसं सिनेमात आहे, तर तुम्ही काय कराल?
हा तिसऱ्या सेकंदाला उडवणार पैसे मी.
<laughs> काय बोला?
मी काय करणार म्हणजे कुठेतरी पार्टी करणार दुबईत, इथनं प्रायव्हेट जेट घेऊन आपल्या मित्रमंडळींना घेऊन तिकडे जाऊन पार्टी करणार आणि अजिबात विचार नाही करणार की मला एवढे खर्च होते की का. ही आहे मित्रांना सांगणार हे आपले पैसे, हे आपल्याला जसं पाहिजे तसे उडवायचे आहेत, खर्च करायचे आहेत, कारण की हे ना मला कुठे इन्व्हेस्ट करायचे आहेत, ना मला ह्याच्याने काय बंगले बांधायचे आहेत, काही नाही करायचे. हे आपल्याला बॅग मिळाली आहे ना, फुकटचे मिळालेत ना पैसे, मग ते फुकटचेच उडवायचे आपण, त्याच्यात काय हे शोधायचं नाही.
<chuckles> फुकटची मिळाली तर उडवा. <laughs>
आणि हे ॲक्च्युली मी खूप आधी केलं होतं. मला पहिल्या फिल्मचे जे पैसे मिळाले होते, नाही नाही, पहिल्या फिल्मचे जे पैसे मिळाले ना, तेव्हा मी कॉलेजमध्ये होतो, तेव्हा काही 50,000 रुपये मला मिळाले होते.
हो.
तर मी माझ्या मित्रांना सांगितलं, हे 50,000 रुपये हे आपले पैसे आहेत, आता हे आपण कसे उडवायचे, कुठे उडवायचे ते आपण बघू, आपण ठरवू. आम्ही मनालीला गेलो, तिकडे आम्ही ते उडवले पैसे.
हं.
आईला मला सांगितलं की हे नाही आहेत पैसे, तिकडे आम्ही उडवले, तिकडे जी मजा केली ती केली.
हं.
सो अशा प्रकारचा तरी मी फंक्शन करतो. सो आता ही बॅग मिळाली की मग पुर्र, मला काय
कमाल. Priyadarshini. <chuckles>
मग आता ह्याचं ऐकून मला असं आलं की मी खूप सेव्हिंग करेन <laughs> आणि 10 करोड मिळाले तर त्याचे 20 कसे होतील हे आधी मला सुचेल.
चांगली गोष्ट आहे. हां.
आणि काय झालंच एक वाटलंच आणि एक छान काही करावंसं वाटलंच तर एक स्वतःचं प्रोडक्शन उभं करून त्यातनं काहीतरी निर्मिती करेन.
कमाल. योगीराज.
Part 2.
Part 2.
Part
Yes,
<laughs> Team हीच राहील का?
हां, Of course.
of course.
Okay.
ठीक आहे.
कोण नवीन ॲड ऑन करायची?
नाही, ॲड ऑन नाही. म्हणजे आता तुम्ही नाही नाही नाही,
मग काय मायनस करायचं?
<laughs>
सिनेमा बघाल ना, तुम्ही शेवटाला जाल ना तर तुम्हाला त्याची कल्पना येईल 4 जुलैलाच. ठीक आहे.
हं.
सो आहेत काही गोष्टी त्याच्यामध्ये, पण त्याचा विचार तरी अजून नाही केलाय, पण जर पैसे मिळालेच तर विचार नक्कीच आहे पार्ट 2चा.
अच्छा.
आमचे पेमेंट्स वाढतील पार्ट 2.
<laughs> ये.
येस.
मला असं वाटतं की मुंबईत एखादा बंगला बांधीन मी छान कुठेतरी, जिकडे छान हिरवळ असेल, पाणी असेल, फार कमी जागा असतील अशा, पण असं काहीतरी मी छान बंगला बांधीन आणि तिकडे मी सगळ्यांना अलाउड करीन, असं काही हे नाही, पण
बाप रे,
नाही, कसला नाही करणार तू.
<laughs> मोस्टली मीच राहीन. <laughs>
अलाउड आहात पण राहणार नाही.
हा, राहणार मीच आहे, म्हणजे
अलाउड,
ओके.
राहील माझंच घर.
अलाउड, तुझ्या घरी अलाउड.
<laughs> हा, म्हणजे तू येशीलच, तुला काय
आलो, दुसऱ्याचा बंगला आहे.
ओके. सो चित्रपटात जसं बॅग गायब झाली आहे, तसं सेटवर कोण असं वस्तू गायब वगैरे करतं का? असा काही किस्सा आहे का? गायब केलं असं काही?
नाही, असं काही गायब नाही.
योगी ऍडिशन गायब करतो
हा, योगी सगळ्या ऍडिशन गायब करतो फक्त.
<laughs> ओके. सो शेवटचं, चित्रपटाबद्दल एका शब्दात जर कोणाला काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
एका शब्दात.
हो, एका शब्दात.
एका शब्दात धमाल.
हो. प्रत्येकाने.
पैसा वसूल.
वा. <chuckles> प्रत्येकाने वेगवेगळं उत्तर द्यायचंय.
मी आठवत.
<chuckles>
नाही, हे मला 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 माझं सावडलेलं आहे, सो ते मी विकणार आहे. ते म्हणजे बॅगम भाब कॉमेडी.
येस,
आणि यस करून खाली गेली direct.
Yes sir, yes.
Yes
<laughs>
Yes.
हा शब्द आहे.
Okay.
Yes.
So या चित्रपटासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा and all the best. Thank you so much.
Thank you. Yes, 4 जुलै, gadi number 1760.
ये. <laughs>
Yes.